विषय गाजत आहे सध्या, त्याबद्दल आम्हाला वृत्तपत्रामधून, आमच्या चांदूर बाजारचा रहिवासी आहे मी, तिथं आम्हाला माहीत पडलं की आम्ही जे विकासाच्या कामासाठी जो निधी टाकला होता बच्चू भाऊंनी, तो निधी इतरत्र वळवण्यात आला आहे. पण त्याची आम्ही शहानिशा करत असताना दोन GR, एक 14 ऑक्टोंबर आणि नंतर 15 ऑगस्ट 25 हे दोन शासन निर्णय माझ्या हाती लागले आणि त्यानंतर ही चर्चा आम्ही बऱ्याचशा वृत्तपत्रात वगैरे पाहिली. त्याच्यानंतर आज माननीय प्रवीण भाऊंनी प्रेस घेतली. पण आमचं एक प्रामाणिक असं मत आहे की जे कामं प्रस्तावित झाले होते ते कामं मंदिराचे होते आणि महाराणा प्रताप पुतळ्याचं सौंदर्यीकरणाचं काम होतं. त्याच्यानंतर तारामाता मंदिर आहे आमच्या इथं, पाचपावलीचं मंदिर आहे, या मंदिराचं विकासाचं काम त्यामध्ये होतं आणि ते कामं रद्द करून त्या ठिकाणी बेंचेस आणि सौर ऊर्जेवर चालणारे लाईटं हे कामं प्रस्तावित करून आणि उर्वरित सर्व जो निधी आहे तो वरुड आणि मोर्शीला वर्ग झाला आणि वगळ म्हणजे तो वळवला. त्यामुळं आमच्या भावना तीव्र नाराज झालेल्या आहे आणि जनतेत तीव्र भावना आहे याच्याबद्दल. आणि आज प्रवीण भाऊंनी प्रेस घेऊन की बा हे माझं नाही आहे, त्या बच्चू भाऊचं आहे, पण बच्चू भाऊ तेव्हा आमदार नव्हते, त्यांनी ते पत्र दिलं, त्याची आम्हालाही माहिती नव्हती. आता आम्ही त्याची शहानिशा करू, त्याच्या जर ते पत्र चुकीचं आहे, कोणी दिलं असेल तर त्याची तक्रार करू आणि ते जे अजून काही खरं आहे, काय खरं आहे याच्यात, ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करू.
अचलपूर विधानसभा क्षेत्रातला ते एक जुन्या काळात पिक्चर होता पळवापळवी दादा कोंडकेचा, तसं सध्या मॅटर अचलपूर विधानसभा क्षेत्रात निधी पळवापळवीचं प्रकरण एवढं लांबलं आहे भाऊ. रस्ता म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून तयार झालेलं प्रकरण आज अखेर म्हणजे आमदार साहेबाले पत्रकार परिषद घ्या लागली आणि प्रतिस्पर्धी प्रहारच्या काही कार्यकर्त्याने पत्रकार परिषद घेतली. का परंतु जे पत्रकार परिषदेत तुम्ही पत्र दाखवलं बच्चू भाऊच्या नावानं, म्हणजे त्यानं सांगितलं की डायरेक्ट बनावट पत्र अशा पद्धतीचा तुमच्यावर आरोप होऊन राहिले. बरोबर आहे का? बनावट पत्र तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये दाखवून राहिले?
पहिली गोष्ट एक की मी हा मुद्दा उकरूनच काढला नाही की मी निधी दिला किंवा काय दिला. त्यांनीच म्हटलं की मी निधी दिला, बरोबर आहे. मग मला त्या गोष्टीचं हे करायचं होतं, म्हणजे त्याचं खंडन करायचं होतं. तर मी अशा गोष्टीत पडत नाही. मी सडलं राजकारण तुमची तुम्ही करता, आम्ही करत नाही. त्याच्यामुळं तुमच्या सडक्या मेंदूतून आणि तुमच्या चेले चपाट्याच्यातून जे कच्चे मडके आहेत, अर्ध्या हळकुंडाना पिवळे झालेले 10-20 लोक, तेच फक्त त्याचाच दिमाग एवढा चालू शकते फक्त. त्याच्यामुळं मी ते खंडन करण्याच्या उद्देशानं पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदमध्ये त्याच्यात मी सरळ सरळ अजितदादा पवार म्हणजे उपमुख्यमंत्री यांचं पत्र आहे, त्याच्यात त्या आमदारांचा उल्लेख आहे, माजी आमदाराचा. माजी आमदाराचा उल्लेख असल्यावर ते खोटं कसं? तुम्ही खोट्या सह्या म्हणून राहिले, तुम्ही खोटं म्हणून राहिले, असं होऊ शकत नाही. त्याच्यानंतर बरं, तुम्ही माझे अटेस्टेड आहे, मंत्रालयातल्या शिक्के आहे ना त्याच्यावर.
असेसमेंट लागले त्याले.
अटेस्टेड आहे ना?
हो.
तुमच्या याच्यावर अटेस्टेड कुठं दाखवा. तुम्ही मंत्रालयातला जावा गाव क्रमांक दाखवा मला तो. फाईलमध्ये माझं पत्र दाखवा मंत्रालयाच्या. या गोष्टी त्यांना वाटते जनतेला मूर्ख बनवू शकतो आपण, अजूनही मूर्ख बनवलं पाहिजे. कारण 20 वर्षात तुम्ही या जनतेचा, 20 वर्षात तुम्हाला एवढं प्रेम दिल्यानंतर तुम्ही विश्वासघात केलेला आहे. का तुम्हाला पाडलं म्हणून? 50 ठिकाणी असं दाखवतो मी का बदरी आणून येऊन टाकली, पडली इलेक्शनच्या पहिले, गोटा लावलेला उद्घाटक म्हणून तत्कालीन आमदारांचं नाव, त्याच्यानंतर गिट्टी आणून आणून टाकली, मुरुम आणून टाकला, परंतु प्रत्यक्षात त्याचं भूमिपूजन केलं, भूमिपूजनही केलं, पण प्रत्यक्षात त्याची प्रशासकीय मान्यता नाही ना, कोणतं काही नाही, कोणतं काही नाही. इलेक्शन झाल्यानंतर तीच मुरुम, तीच बदरी, तेच गिट्टी उचलून घेऊन गेले. हे 50 दाखवत, 50 ठिकाणी दाखवून, जैनपूरमध्ये आहे, अजून बऱ्याच ठिकाणी आहे, मी तुम्हाला दाखवून तेही काढतो आता मी.
तो
म्हणून जनतेची दिशाभूल करणं हे तुमचं काम आहे. बोगसबाजी करणं, बोगस काम दाखवणं हे तुमचं काम आहे. 20 वर्षात तुम्ही अनेक पाप केलेले आहे. काय त्याच्यातलं हे एकमेव पाप होतं, हे आमदार झालं म्हणून लक्षात आलं. तुम्ही 20 वर्षात असे किती पाप केले असेल जनतेले, आणि तुम्हाला 20 वर्ष जनतेनं एवढं भरभरून प्रेम दिल्यावरही तुम्ही निधी विकला मोर्शी मतदारसंघात, हे पाप जनतेसमोर आलं, याचं तुम्हाला दुःख आहे म्हणून तुम्ही हे बनावट कागदपत्र माझ्या विरुद्ध तयार केले. त्याच्यात आमचा जावा क्रमांकाचा नाही, सदर पत्राचा गैरवापर होत आहे हे आम्ही लिहित नाही. कोण्या पत्रावर लिहितो? फक्त रेस्ट हाऊसला पत्र द्यायचं असलं कुठल्या वेळेला तेव्हाच हे पत्र देतो. मुंबई, पुणा जे काही असेल ते तेव्हाच देतो. सदर असं पत्र आम्ही वापरत नाही. त्याच्यामुळे ते रेस्ट हाऊसच पत्र एखाद्याचं झेरॉक्स काढून त्याच्यावरती प्लेन मग त्याच्यात झेरॉक्स काढून ते पत्र तुमच्या समोर आणलेलं आहे. असं असन तर मंत्रालयात दाखवा, मी मंत्रालयातून प्रती काढून आणलेलं आहे. म्हणजे त्याचे प्रमाणित केलेल्या प्रती आहेत त्या. तुम्ही प्रमाणित केलेलं पत्र आहे का तुमचं? तुमच्यावर अजित पवारचं एंडोर्समेंट आहे का? अजित पवारचं पत्र आहे का? तुमचं नाव आहे अजित पवारच्या पत्रात, तुमचं नाव आहे, माझं नाव आहे काय? हे दाखवून द्या. एवढं खोटं बोल पण रेटून बोल, हा धंदा 20 वर्ष लोकांनी सहन केला, आता सहन करणार नाही.